नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
डॉक्टर जे. जे. मगदूम इंजिनिअरिंगच्या चार विद्यार्थ्यांची नोकरीसाठी निवड. जयसिंगपूर येथील डॉक्टर जे. जे. मगदूम कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगच्या चार विद्यार्थ्यांची टेक्नोलर्न पुणे या कंपनीत नोकरीसाठी निवड झाली आहे, अशी माहिती महाविद्यालयाचे ट्रेनिंग अँड प्लेसमेंट ऑफिसर प्राध्यापक सौरभ खानावळे यांनी दिली. निवड झालेल्या विद्यार्थ्यांमध्ये कॉम्प्युटर विभागाचे आकाश रक्ताडे, आदित्यराज देसाई, MCA विभागाचे आशुतोष पाटील व इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी विभागाची श्रेया माने अशा चार विद्यार्थ्यांची निवड झाली आहे. सदरहू विद्यार्थ्यांना वार्षिक 2.8 लाख ते 7 लाखापर्यंतचं पॅकेज देण्यात आलं आहे. डॉक्टर जे. जे. मगदूम ट्रस्टचे chairman doctor Vijay Magdum, vice chairperson advocate doctor Sonali Magdum, executive director doctor Sunil Admothe यांनी निवड झालेल्या विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलं व शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर गोपाळ मुलगुंड उपस्थित होते. निवड झालेल्या विद्यार्थ्यांना ट्रेनिंग अँड प्लेसमेंट ऑफिसर, विभाग प्रमुख, प्लेसमेंट कॉर्डिनेटर्स यांचं मोलाचं सहकार्य लाभलं.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.